श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर निरंतर प्रसन्न राहील, पण तू एक गोष्ट लक्षात घे, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको. पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्याचे मोल कधीही विसरू नकोस. बाळा, ज्यांनी तुला मदतीचा हात दिला आहे त्यांनाही ते करण्यासाठी मीच तुझ्याकडे पाठवले आहे. माझी कृपा निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर आहे. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. तसाच तू बनावा असा मी तुला आशीर्वाद प्रदान करतो. स्वामी म्हणतात, बाळा, कुणाच्याही वाईट विचारांना तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा असताना उभ्या जगात तुमचं कोणीही वाईट कितीही चिंतू दे तरीही तुमचं वाईट होणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तू जितका विचार देखील केलेला नाही तितका मी तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्याजवळून ते सर्व काही दूर ठेवतो जे नकारात्मक आहे, तुझ्यासाठी चांगले नाही. मग ते एखादे नाते असो किंवा ती एखादी वस्तू असो. स्वामी म्हणतात, बाळा, तू आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी जी धडपड करत आहेस ती मी पाहत आहे. तुझे ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. यावर तू विश्वास ठेव, कारण तुझ्यासाठी स्वामी कार्य करत आहे. तुझ्या पाठीशी मी सदैव उभा आहे. देव म्हणतात, बाळा, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाचा जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर न संपणाऱ्या असतात. स्वामीवर निरंतर विश्वास ठेवा. स्वामी तुमच्या सर्व काही अडचणी दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. सत्य बोला, सत्याच्या मार्गावर चाला. स्वामी म्हणतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चित येईल. आपले कर्म करा, कर्मात चुका करू नका आणि एकदा चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा मागून मोकळे व्हा आणि पुढील कार्यात कधीही त्या चुका पुन्हा करू नका.
स्वामी म्हणतात, अरे बाळा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. स्वामी म्हणतात, तुझ्या अंतर आत्म्यात आहे मी, तुला हरवून देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. तेव्हा भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे विसरू नकोस. तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामीच्या अफाट ऊर्जेवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी आई तुमचे कल्याण करो, तुमच्या सर्व दुःखांना नायनाट करो आणि तुमच्यासाठी सुखाचे दिवस आणोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.